domestic violence act ह्याच्यासारख्या ह्या केसेसमुळे 3 ते 4 महिलांचे संसार उद्ध्वस्त होतात. पण एक संसार वाचवायला जातो आणि 4 संसार उद्ध्वस्त करतो. महिलांपेक्षा पुरुषांच्या आत्महत्या करण्याची संख्याही जास्त आहे. की नवऱ्यानं गजरा आणला नाही म्हणून सुद्धा कोर्टामध्ये डिव्होर्ससाठी प्रकरणं आलेली आहेत. आणि आता हा सोशल मीडियाचा जो हा काळ बघितला आपण तर ह्याच्यामध्ये माझ्या एका पोस्टला लाईक केलं नाही म्हणून सुद्धा घटस्फोटाच्या केसेस कोर्टापर्यंत येतात. एक गमतीची गोष्ट, पण त्याची गमतीची नाही, 11-12 वर्षापूर्वी पुण्यामध्ये सिंहगड रोडला सासू आणि सुनेचं भांडण झालं. सासू म्हणायची की मला मराठी चॅनल लावायचं आणि सून म्हणायची मला हिंदी गाणी ऐकायची. दोघींची भांडणं, सासूच्या हातून रिमोट सुनेच्या हातात, सुनेच्या हातून रिमोट सासूच्या हातात. भांडणं एवढ्यापर्यंत गेले की सुनेने रॉकेल ओतून घेतलं. सासू पोलीस स्टेशनला गेले की माझ्या सुनेला वाचवा, माझ्या सुनेने असं असं केलं. पोलिसांनी हात वर केले की मावशी तुमच्या बाजूने कायदा काहीच नाही आहे. सून नंतर आली तर सासूवरती लगेच फौजदारी केस दाखल झाली.
नमस्कार, तुम्ही बघताय सकाळ. कालचा जर दिवस तुम्ही बघितला असेल किंवा काल जर सोशल मीडिया बघितला असेल तर Atul Subhash या इंजिनियरने बेंगळुरूमध्ये केलेली आत्महत्या जी होती ती प्रचंड चर्चेमध्ये होती. त्या आत्महत्येपूर्वी त्यांनी जवळपास 1 तासाचा व्हिडिओ केला होता आणि त्या व्हिडिओमध्ये त्यांनी पत्नीने ज्या पद्धतीने त्यांना त्रास दिला, मानसिक त्रास दिला, तर ते सगळं त्यांनी मांडलं होतं आणि त्यानंतर त्या व्यक्तीने आत्महत्या केली. पेशाने इंजिनियर होते, सुशिक्षित होते, घटस्फोटसुद्धा घेतलेला होता. पण हे सगळं असून सुद्धा त्या व्यक्तीने आत्महत्या केली. अर्थात त्याबाबत न्यायपालिका योग्य तो निर्णय घेईल, पण या सगळ्यानंतर पुरुषांवर होणारे अत्याचार, मग ते मानसिक असतील, शारीरिक असतील किंवा त्यांचं होणारं शोषण, हा जो मुद्दा आहे तो पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. आणि याच संदर्भात माझ्यासोबत बोलण्यासाठी पुरुष हक्क संरक्षण समितीचे पुण्याचे अध्यक्ष Adv. Santosh Shinde sir आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया आणि नेमकं या सगळ्या विषयामध्ये काय आहे, कशा पद्धतीने या घटना घडतायत आणि आपण इथे कुठे आहोत, समाज म्हणून आपल्याला काय करायचंय, सगळ्या मुद्द्यांवर बोलणार आहोत. सर, खूप खूप स्वागत तुमचं सकाळमध्ये आणि धन्यवाद की एक मी फोन केला आणि त्यानंतर तुम्ही चर्चेसाठी आलात.
नमस्ते.
खूप महत्त्वाचा विषय आहे आणि काहीसा दुर्लक्षिलेला विषय आहे. म्हणजे Atul Subhash यांच्या आत्महत्येनंतर आपण बोलतोय, म्हणजे आपल्याला सुद्धा खरं तर या विषयाकडे येण्यासाठी मला वाटतं एका व्यक्तीचा बळी जावा लागला आणि तशा पद्धतीची बातमी आल्यानंतर जागे झालो. कशा पद्धतीने गेली अनेक वर्ष खरं तर तुमची मागणी आहे, पण कशा पद्धतीने या घटना होत आहेत, कारण 27 वर्षांपेक्षा अधिक काळ तुम्ही या विषयात काम करताय.
2 ते 3 वर्ष संस्थेला रजिस्ट्रेशन मिळण्यासाठी आम्ही प्रयत्न केला. भारतातल्या, महाराष्ट्रातल्या बऱ्याच महिला मंडळांनी त्याला विरोध केला आणि 2-3 वर्षाचा खडतर प्रवास पूर्ण केल्यानंतर 1996 साली नाशिकमधून पुरुष हक्क संरक्षण समितीची पहिली नोंदणीकृत संस्था म्हणून आम्ही ती संस्था रजिस्टर केली.
सुरुवातीला बऱ्याच महिलांचा कल असा होता की ही समिती म्हणजे पुरुषांच्या सोबत महिलांवरती अन्याय करणारी. परंतु महिलांवरती अन्याय करायचा म्हणलं तर तो कसा होईल आणि का होईल? मग याच्यावरती आम्हाला बरेचदा पटवून द्यावं लागत होतं की सासू, जाऊ, नणंद ह्यासुद्धा महिलाच आहेत. मग फक्त पत्नी आणि सून ह्या महिलेसाठी कायदे एकांगी न ठेवता सासू, जाऊ, नणंद ह्यासुद्धा स्त्रियाच आहेत, मग यांच्यासाठी सुद्धा कायद्यामध्ये काहीतरी तरतुदी असल्या पाहिजेत. म्हणजे एका पत्नीनं किंवा एका सुनेनं नवऱ्याच्या बाजू विरुद्ध किंवा सासू सासऱ्यांच्या विरुद्ध जर एखादा फौजदारी खटला दाखल केला तर घरामध्ये राहणारी सासू तिचा संसार उद्ध्वस्त होतो, त्या घरामध्ये राहणारी नणंद ती तिच्या सासरी व्यवस्थितपणे सुखात नांदत असते, तिचा संसार उद्ध्वस्त होतो. जी तिची जाऊ आहे ती पण एक महिलाच आहे, तिचाही संसार उद्ध्वस्त होतो. म्हणजे एका खोट्या किंवा चुकीच्या 498 अ सारख्या किंवा आता सध्या आलेला domestic violence ॲक्ट ह्याच्यासारख्या ह्या केसेसमुळे 3 ते 4 महिलांचे संसार उद्ध्वस्त होतात. म्हणजे आपण एक संसार वाचवायला जातो आणि 4 संसार उद्ध्वस्त करतो. हा जो रेशो आहे यातली तफावत कुठेतरी जुळावी म्हणून मग पुरुष हक्क संरक्षण समिती हे काम गेली अनेक वर्ष करत आहे.
तुम्ही म्हणताय की म्हणजे अनेक वर्ष हे सगळं काम सुरू आहे, पण ज्या पद्धतीने या घटना होतात, म्हणजे Atul Subhash यांच्यासारखी घटना आपण बघितली, महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा घडलेल्या आहेत. दरवेळी पुरुषांवरती शारीरिकच अत्याचार होतात का? त्याला मानसिक अत्याचार म्हणजे कशा पद्धतीने होतात, जरा त्याबद्दल सविस्तर सांगू शकाल का?
तर बरेचदा आम्ही पाहिलं की 1983 साली जेव्हा 498 अ ची तरतूद भारतीय कायद्यांमध्ये समाविष्ट करण्यात आली, म्हणजे याच्या पूर्वीचा जमाना किंवा पूर्वीचा काळ जर आपण पाहिला,
माफ करा मी तुम्हाला थांबवते. 498 अ मध्ये काय आहे? कारण जे प्रेक्षक तेवढे कायद्याशी जोडलेले नाही तर ते थोडंसं सविस्तर सांगता का?
ओके. 498 अ कायदा म्हणजे भारतीय दंडविधान कलम 498 अ, जो आता नवीन 1 जुलै 2024 पासून जो कायदा बदललेला आहे त्याचं कलम 85. तर या कायद्यामध्ये एखाद्या विवाहित स्त्रीला किंवा त्या पत्नीला जर सासरचे लोक किंवा नवरा किंवा सासरचे अन्य मंडळी जर त्रास देत असतील, हुंड्यासाठी त्रास देत असतील, तिचा शारीरिक मानसिक छळ करत असतील, तर त्यानुसार त्या स्त्रीला न्याय मिळावा, तिचं संरक्षण व्हावं म्हणून 498 अ या कलमाची प्रोव्हिजन 1983 साली कायद्यामध्ये करण्यात आली. परंतु सुरुवातीची एक 4-5 वर्ष जर गेली तर बऱ्याच महिलांना त्यातून न्याय मिळाला. परंतु त्याच्यानंतर एक 10 एक वर्षानंतर पण गेली 3 ते 4 दशकं पाहिलं तर ह्या कायद्याचा, ह्या कलमाचा गैरवापर होण्याचं प्रमाण खूप वाढलं आणि त्या गैरवापरामुळेच आत्ताच्या ज्या काही आत्महत्या घडत आहेत किंवा ह्याच्या आधी ज्या आत्महत्या घडलेल्या आहेत की त्याला हे एकमेव कारण. पण त्यालाच आता पॅरलली आपण पाहिलं तर 2005चा domestic violence ॲक्ट, महिलांचा कौटुंबिक छळापासून संरक्षण करणारा कायदा. आता त्या कायद्यामध्ये एक तत्व असं सांगितलं आहे की कोणतीही महिला, कोणतीही स्त्री उंबऱ्याच्या बाहेर जाता कामा नये.
म्हणजे तिला घरामध्ये संरक्षण मिळावं. परंतु जर फक्त पत्नी आणि जर समजा सून हिला जर संरक्षण मिळावं म्हणून जर हा कायदा केला असेल तर त्याच घरामध्ये राहणारी सासू, जाऊ, नणंद या पण स्त्रियांच्यासाठी ह्या कायद्यामध्ये कोणतीही तरतूद नाही. मग ती तरतूद असणं गरजेचं आहे. म्हणजे एखाद्या कायद्यानुसार एखाद्या पत्नीनं किंवा एखाद्या सुनेनं जर हा गुन्हा दाखल केला तर ती लांब राहणारी नणंद तिलासुद्धा ह्याच्यामध्ये अडकवलं जातं. जी जाऊ त्या घरामध्ये वर्षानुवर्ष संसार करते, जी सासू जिनं ते घर सांभाळण्यासाठी एवढे कष्ट घेतलेले आहेत, तिलासुद्धा ह्याच्यामध्ये गोवलं जातं. आणि मग हे एकदम अचानक हा झालेला 498 अचा अटॅक ही जुन्या पिढीतली जुन्या संस्काराची लोकं पचवू शकत नाहीत. मग त्याच्यामध्ये बरेचदा काही पुरुष मंडळी आत्महत्या करतात. काही वयस्कर सासू सासरे असतील तर त्यांना हार्ट अटॅकचा हा प्रश्न येतो, काहींना पॅरालिसिसचा अटॅक येतो.
आपण हे सगळं बोलतो की फेक केसेसच्या बाबत.
फेक केसेसच्या बाबतीत.
निश्चितच.
फेक केसेसच्या बाबतीत. मग त्याच्यामुळे कसं होतं की फेक केसेस असतात म्हणून नवरा आणि नवऱ्याच्या कुटुंबावरती हा जो काय अचानक जो अटॅक होतो त्याला त्रासून किंवा त्याच्या टेन्शनमुळे हे प्रकार जास्त वाढतात,
मग आता मागे सुप्रीम कोर्टाने सुद्धा असं मत व्यक्त केलं होतं, जसं आपण म्हणतो की कायद्याचा गैरवापर केला जातो बऱ्याचदा आणि मग त्यातनं फक्त त्या महिलेसाठी तो कायदा पोषक असतो आणि इतर जे घरातले व्यक्ती आहेत त्यांना मात्र त्याचा त्रास होतो.
त्रास होतो.
मग तुम्हाला असं वाटतं की त्यात पण थोडेसे काही अमेंडमेंट, बदल करण्याची गरज आहे, काही सुधारणा करण्याची गरज आहे किंवा पुरुषांसाठी काही नव्याने कायदे तयार करण्याची गरज आहे का? कारण आकडेवारी इतकी मोठी आहे पुरुषांच्या आत्महत्येची की ती बघितल्यानंतर या गोष्टी प्रकर्षाने जाणवतात.
2021चा जो NCRBचा जो डेटा आपण पाहिला तर त्याच्यामध्ये जवळपास 1,80,000 आत्महत्या झाल्या. तर त्याच्यामध्ये जवळपास 51% पुरुषांच्या आत्महत्या होत्या आणि 39-49% महिलांच्या आत्महत्या होत्या.
बरं. बरं.
आणि जर समजा हे पाहिलं तर हा जो काही आकडा आहे, ही जी काही तफावत आहे, महिलांपेक्षा पुरुषांच्या आत्महत्या करण्याची संख्याही जास्त आहे.
नक्कीच, आणि ही जास्त आहे म्हणूनच मी म्हटलं की पुरुषांसाठी वेगळे कायदे व्हायला हवेत का? किंवा जसा महिलांवरती हिंसाचार होऊ नये किंवा कुटुंब त्यांना छळाविरुद्धचा कायदा आहे, तसे पुरुषांसाठी काही व्हायला हवेत असं वाटतंय का?
सुरुवातीपासून पुरुष हक्क संरक्षण समितीची हीच मागणी होती की जसं 498 अ कायद्यानुसार स्त्रीला संरक्षण मिळतं तसं 498 ब चा सुद्धा अंतर्भाव याच्यामध्ये करणं गरजेचं आहे. कारण त्या कुटुंब संस्था टिकवणं, विवाह संस्था जपणं हे आपल्या भारतीय संस्कृतीचं खूप मोठं योगदान ठरू शकतं. परंतु गेली 25-26 वर्ष, 26-27 वर्ष जसा महिला आयोग आहे तसा पुरुष आयोग व्हावा ह्याच्यासाठी आम्ही गेली अनेक वर्ष सातत्यानं सेंट्रल गव्हर्नमेंट, राज्य सरकार यांच्या पाठीशी लागलेलो आहोत. प्रत्येक वेळेला आम्ही त्यांना आमची लेखी निवेदनं दिलेली आहेत, लेखी प्रश्न पोचवलेले आहेत, परंतु अद्यापसुद्धा त्याच्यावरती कोणतीही कारवाई झालेली नाही किंवा कोणतीही पावलं उचललेली गेलेली दिसत नाहीत. परंतु आता नवीन कायदा 1 जुलै 2024 अंमलात आला, त्याच्यामध्ये सुद्धा ह्या तरतुदी केलेल्या दिसत नाहीत. परंतु 498 अ सारखा 498 ब हा जर कायदा केला असता तर ह्या आत्महत्या ज्या काही घडतायत, जे काही प्रमाण वाढतंय त्याच्यावरती कुठेतरी जरा बसली असती, अंकुश बसला असता.
निश्चितच हेच सगळं आपण एका बाजूला बघतोय, पण ज्या पद्धतीच्या केसेस येतात मला वाटतं आपण त्याचेही काही उदाहरणं द्यायला हवीत, कारण प्रत्येक वेळी असं नाही होत की शारीरिक छळच असतो, मानसिक छळ असतो किंवा ज्या पद्धतीने आपण ह्या Atul Subhash केसमध्ये बघितलं की ज्या पद्धतीने त्यांचं खच्चीकरण एक प्रकारे केलं गेलं, अशा कशा पद्धतीच्या केसेस जास्त प्रमाणात आल्या आणि काय नेमके अनुभव होते?
खरं तर आता एक दुर्दैवाची गोष्ट म्हणजे अशी की 2018-19ला
हं,
अतुल तापकीर ह्या ढोल ताशा पिक्चरच्या निर्मात्या, युवक निर्मात्यानं सुसाईड अशाच पद्धतीनं केलं होतं.
हं, हं,
त्याच नंतर आता हे Atul Subhash यांचं जे बँगलोरमध्ये जे काही सुसाईडचं जे काही प्रकरण घडलं आहे, म्हणजे ही खूप दुर्दैवी गोष्ट आहे की असे अनेक अतुल असतील, अनेक पुरुष असतील की त्यांनी त्यांची जीवनयात्रा या कायद्याच्या होणाऱ्या गैरवापरामुळे संपवलेली आहे.
हं, हं, हं,
परंतु आता याच्यामध्ये जर पाहिलं तर आता आम्ही ज्या वेळेला कोर्टामध्ये काही केसेसमध्ये पाहतो की नवऱ्यानं गजरा आणला नाही म्हणून सुद्धा कोर्टामध्ये डिव्होर्ससाठी प्रकरणं आलेली आहेत. आणि आता हा सोशल मीडियाचा जो हा काळ बघितला आपण तर ह्याच्यामध्ये माझ्या एका पोस्टला लाईक केलं नाही म्हणून सुद्धा घटस्फोटाच्या केसेस कोर्टापर्यंत येतात, कोर्टामध्ये केसेस दाखल होतात आणि मग केसेस दाखल झाल्यानंतर मॅटर सेटल करण्यासाठी कोर्टाकडून अथवा विरुद्ध पक्षाकडून किंवा वकिलांकडून हा जो काही दबाव टाकला जातो आणि मग फक्त सेटलमेंट म्हणण्यापेक्षा काही पैसे जास्त मिळत आहेत का, हा जो कल सध्या हा जो ट्रेंड वाढतोय त्याच्यामुळे पुरुषांवरती जो मानसिक दबाव आणि मानसिक टेन्शन वाढते ते एक महत्त्वाचं कारण.
हं,
दुसरं कारण म्हणजे असं आहे की पुरुष हा बोलू शकत नाही, तो रडू शकत नाही आणि जर रडला तर बायको म्हणते तू बोळगा आहेस, बहीण म्हणेल काय पुरुषासारखा पुरुष आहेस, रडतो कशाला, आई म्हणेल अरे हिंमत धर, तू घरचा करता पुरुष आहेस. म्हणजे फक्त त्याला नावाला करता पुरुष, त्यांनी फक्त कमवून आणायचं, घरामध्ये द्यायचं, पूर्ण जे काय कमवून आणले त्याची जी काही विल्हेवाट आहे ती घरचे लावतील आणि यांनी मात्र फक्त नाममात्र आहेस. म्हणजे काही जरी झालं तरी तू काही ना करता आहेस. आणि जो आत्ता वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचा जो आता 2022चा एक रिपोर्ट आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा हीच कारणं सांगितलेली की पुरुषाला बोलता येत नाही, त्याच्या मनामध्ये ज्या काही सगळ्या
हं, हं.
पुरुषत्वाच्या ज्या काही संकल्पना
नाही, ज्या काही म्हणजे समस्या आहेत किंवा काय आहे की त्या एवढ्या दडलेल्या आहेत की एका बंद संदुकीसारखं त्याला ते आतमध्ये ठेवायला लागतं. आणि त्याला शिकवलेलं आहे की तू फक्त घरची जबाबदारी घेणारा करता पुरुष आहेस, तू फक्त करत राहायचं, बोलायचं नाही. आणि मग आता हे Atul Subhash यांचं जे आपण प्रकरण पाहिलं किंवा ही जी आपण केस पाहिली तर त्याच्यामध्ये त्यांचा ससेमिरा तोच झाला की जवळपास त्यांच्या माहेरच्यांना 20 लाख रुपये ह्या व्यक्तीनं दिले होते. बायकोच्या म्हणण्याप्रमाणे तिला प्रत्येक सणाला, लग्न कार्याला 6-6 साड्या, ड्रेस, सोन्याचे दागिने हे सगळं देऊनसुद्धा तिची मागणी अव्याहतपणे सुरूच होती. परंतु एकटा कमावणारा पुरुष, एकटा कमावणारा नवरा जर घरामध्ये जर सगळ्या या चैनीसाठी जर पैसा जात असेल तर त्यालासुद्धा त्याची वयस्कर आई असेल, वडील असतील, मुलं आहेत किंवा बाकीच्या जबाबदाऱ्या आहेत, मग ह्याच्यातून त्याला डोकं वर काढण्यासाठी सवलत मिळत नाही. मग तो एक वादाचा मुद्दा किंवा त्या टेन्शनचा मुद्दा होतो. आणि महत्त्वाचं म्हणजे काय आहे की एखादी केस जर दाखल झाली तर त्याच्यामध्ये एकदम डोमेस्टिक व्हायलन्सची केस असेल, फौजदारी केस असेल किंवा ज्या क्रिमिनल केसेस असतील त्या होतात, पोटगीची केस होते. म्हणजे एका ह्याच्यावरती 5 केस, 6 केस. आता Atul Subhash ह्याच्यामध्ये पाहिलं तर 10 केसेस होत्या. आता माझ्याकडे एक मॅटर होतं, नवरा बायकोच्या ह्याच्यामध्ये 16 केसेस, 16मधल्या 2 नवऱ्याच्या केसेस आणि 14 बायकोनी केलेल्या केसेस किती केल्या असतील. म्हणजे काही जजेस साहेबांना सुद्धा कळतं की ह्या केसेस फेक आहेत, पण त्यांचे हात कायद्याने बांधलेले असतात, त्यांना पुराव्याशिवाय काही बोलता येत नाही. आणि आपल्या कायद्यांमध्ये तशी तरतूद नसल्यामुळे या पुरुषांवरती, पुरुषांच्या घरांवरती किंवा त्यांच्या नातेवाईकांविरुद्ध जो काही ताण वाढतो, जे काही टेन्शन वाढतं, त्याचं निराकरण करण्यासारखा उपाय आपल्या भारतामध्ये अजूनसुद्धा नाही. आणि म्हणून पुरुष हक्क संरक्षण समिती याच्यावरती प्रकाश झोत टाकून कायद्यांमध्ये बदल होतील का, जसा महिला आयोग आहे तसा पुरुष आयोग येईल का, UPमध्ये, दिल्लीमध्ये जर एखाद्या कोर्टामध्ये केस दाखल करण्याच्या ऐवजी जर राज्य महिला आयोगाकडे जर तक्रार केली तर त्या तिथेच त्या केसचा निपटारा केला जातो. तशी परिस्थिती आपल्या महाराष्ट्रामध्ये अजून तरी नाही. आणि म्हणून 29 मे 2010ला आपले जे गृहमंत्री होते RR Patil आबा, तर यांनी एक परिपत्रक काढलं होतं की जर समजा एखाद्या महिलेनं, एखाद्या सुनेनं किंवा एखाद्या पत्नीनं जर 498 अ सारखा गुन्हा नवरा किंवा नवऱ्याच्या नातेवाईकांच्या विरुद्ध जर दाखल केला तर पोलिसांनी लागलीच FIR launch करू नये, गुन्हा दाखल करू नये. सुरुवातीला त्यांचं समुपदेशन करायचं, त्यांच्या दोघांमध्ये काही अडचणी असतील, काही प्रॉब्लेम्स असतील तर ते कसे मिटतील याचा प्रयत्न करायचा. आणि जर त्याच्यामध्ये जर त्यांचं नाही झालं, काही पुरावे, काही तथ्य जर आढळली तर तो गुन्हा दाखल होणार आणि मग तो कोर्टापर्यंत पोहोचणार.
आणि जर ही परिस्थिती नसताना जर पोलिसांनी जर गुन्हा दाखल करून घेतलाच काउन्सिलिंग न करता, तर तो पोलीस अधिकारीसुद्धा निलंबित होईल, असं परिपत्रक काढणारं महाराष्ट्र हे आपलं पहिलं राज्य.
पण त्यानंतर त्याचं काय झालं म्हणजे?
आणि महाराष्ट्रानंतर भारतातल्या प्रत्येक राज्याला ते परिपत्रक अडॉप्ट करायला लागलं. आणि ह्याच धर्तीवरती राजेश शर्मा विरुद्ध स्टेट ऑफ UP हा जो एक न्यायनिवाडा मान्य सुप्रीम न्यायालयाने दिला की त्याच्यामध्ये तेच सांगितलं की जसं आता आपण सांगितलं की 498 अ मध्ये काय काय सुधारणा केली पाहिजेत, काय काय प्रिकॉशन्स तपासी अधिकाऱ्यांनी घेतल्या पाहिजेत, काय काय प्रिकॉशन्स पोलीस कर्मचाऱ्यांनी ती सगळी केस पुटअप करताना घेतल्या पाहिजेत, ते त्याच्यामध्ये सांगितलं. तरीसुद्धा त्याचा कायद्याचा गैरवापर अजून वाढतोय आणि जे काय अटक करू नये असे जे निर्देश सुप्रीम कोर्टाचे होते त्यालासुद्धा काही अधिकाऱ्यांकडून गालबोट लागून अटक होतातच. त्याच्यानंतर 2017मध्ये Arnesh Kumar versus state of Bihar ह्या न्यायनिवाड्यामध्ये सुप्रीम कोर्टाने गाईडलाईन दिल्या CrPC कलम 41नुसार की 498 जर गुन्हा दाखल करायचा असेल तर पोलिसांना अगोदर त्यांना रिसर नोटीस पाठवावं लागेल. नोटीस पाठवल्यानंतर दोघंही नवरा बायको पोलिसांच्या ज्या काही सांगितलेल्या त्या काउन्सिलिंग सेंटरमध्ये जातील, मग त्यांच्या काउन्सिलिंगच्या सिटिंग्स होतील, 1 होईल, 2 होईल, 4 होईल, 10 होईल. जोपर्यंत तपासी अधिकाऱ्याचं सॅटिस्फॅक्शन होणार नाही तोपर्यंत त्या मीटिंग्स होतील. आणि त्या मीटिंगमध्ये किंवा त्या काउन्सिलिंगमध्ये जर दिसलं की ह्याच्यामध्ये खरंच काहीतरी गुन्हा घडलेला आहे तर तो पती किंवा त्याच्या घरच्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला जाईल, परंतु त्याला अटक केली जाणार नाही. परंतु अजूनही काही केसेसमध्ये हा सगळा फतवा असताना, हे सगळं परिपत्रक असताना सुद्धा चुकीच्या पद्धतीनं काही राजकीय लोकांच्या हस्तक्षेपामुळे किंवा दबावामुळे केवळ नवरा आणि नवऱ्याच्या घरच्यांची जिरवायची म्हणून या कायद्याचा गैरवापर केला जातो. आणि त्यातलंच हे एक उदाहरण म्हणजे Atul Subhash यांचं. म्हणजे असे जे कायद्याचे बळी ठरणारे जे पुरुष मंडळी आहेत त्यांची संख्या वाढत चाललेली आहे. आणि जर समजा आता प्रश्न येतो की काउन्सिलिंगचा, तर आता काउन्सिलिंग म्हणजे काय की आपण त्यांना हेच सांगतो की बाबा घरामध्ये कसं राहायचं आहे. परंतु बऱ्याच पुरुषांकडून पहिल्यांदा आम्हाला प्रश्न येतो की कायदे सगळे महिलांच्या बाजूने आहेत, आम्ही काय करायचं? आता आम्ही काय करायचं हा मोठा प्रश्न आहे. आणि कोर्टामध्ये 498ची केस हा नवरा दाखल करू शकत नाही, सासू दाखल करू शकत नाही, नणंद दाखल करू शकत नाही, जाऊ दाखल करू शकत नाही, फक्त ती घरची सून किंवा पत्नी दाखल करू शकते. मग असं स्वातंत्र्य फक्त पत्नीला आणि सुनेला असेल तर असं कायद्याचं स्वातंत्र्य सासूलाही पाहिजेत, जावेला पाहिजेत, नणंदेला पाहिजेत. म्हणजे कुठेतरी काउंटर चेक बसेल.
दुसरी गोष्ट अशी की जर समजा घरामध्ये सासूचं म्हणणं आहे की असं असं वाग, तसं तसं वाग, सुनेला पटत नसेल किंवा सुनेचं म्हणणं आहे की मला हेच, आता एक गमतीची गोष्ट, पण ती अशी गमतीची नाही, 11-12 वर्षापूर्वी पुण्यामध्ये सिंहगड रोडला सासू आणि सुनेचं भांडण झालं. सासू म्हणायची की मला मराठी चॅनल लावायचं आणि सून म्हणायची मला हिंदी गाणी ऐकायची. दोघींची भांडणं, सासूच्या हातून रिमोट सुनेच्या हातात, सुनेच्या हातून रिमोट सासूच्या हातात. भांडणं एवढ्यापर्यंत गेले की सुनेने रॉकेल ओतून घेतलं. सासू पोलीस स्टेशनला गेली की माझ्या सुनेला वाचवा, माझ्या सुनेने असं असं केलं. पोलिसांनी हात वर केले की मावशी तुमच्या बाजूने कायदा काहीच नाही आहे. सून नंतर आली तर सासूवरती लगेच फौजदारी केस दाखल झाली. म्हणजे हा जो काही विरोधाभास आहे की ह्या आणि तिथे काय होतं की सासू सुनेच्या भांडण्यामुळे मग ती कटुता निर्माण होते. मग ही कटुता कमी करण्यासाठी खरं तर आपण काउन्सिलिंग करतो, परंतु पुरुष जे मनामध्ये जे सगळं त्यांचं ते अगदी बाहेर काढत नाहीत, त्याच्यामुळे ते जास्त सांगतही नाहीत. त्यांना अशी लाज वाटते किंवा त्यांना कमीपणा वाटतो किंवा त्यांना असं वाटतं की मला समाज नावं ठेवेल की माझ्या पत्नीनं मला असं बोललंय, माझ्या सासूने मला असं बोललंय. आणि मग त्याचं हे रूपांतर जे आहे की काही सुसाईड म्हणा किंवा काही पुरुषांवरती हार्ट अटॅकचे हे जे काही सगळं आहे किंवा पॅरालिसिसचे अटॅक आलेत,
किंवा काही दारू प्यायला लागतात, नशे व्यसनाधीन होतात.
व्यसनाधीन होतात. मग त्याच्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम्स आणखी क्रिएट होतात. मग फार फार तर कसं आहे की काउन्सिलिंगच्या माध्यमातून आम्ही त्यांना याच्यापासून दूर कसं जायचं किंवा कमी कसं करायचं किंवा कोर्टामध्ये जर तुमच्या विरुद्ध केस दाखल झाली तर त्याच्यामध्ये तुम्ही कोणत्या कोणत्या पद्धतीनं तुम्ही पावलं उचलायची आहेत हे आम्ही त्यांना समुपदेशन करतो. फक्त एक महत्त्वाचा मुद्दा असा जाणवतो ह्याच्यामध्ये की बरेचदा काय होतं की पुरुषांनी जर महिलेला म्हणलं की मी तुला नांदवायला तयार आहे आणि तू नांदायला ये, Restitution of conjugal rights, Hindu विवाह कायदा कलम 9 प्रमाणे आपण ते पिटिशन दाखल करू शकतो. तेवढा एकच अधिकार फक्त नवऱ्यांना आहे. परंतु माझ्या प्रॅक्टिस आणि माहितीनुसार मी पाहिलं की बऱ्याच पुरुषांच्या केसेसमध्ये आम्ही बायकोनी नांदायला यावं म्हणून आम्ही केसेस दाखल करतो, पण काही न्यायिक अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की ह्या केसेस करून उपयोगिक नाही. जर समजा एखाद्या महिलेने सांगितलं की मला माझ्या नवऱ्याबरोबर राहायचं आहे, तर कायदा त्या नवऱ्याला फोर्स करू शकतो की तिला नांदायला घे. परंतु एखाद्या केसमध्ये जर पत्नी म्हणत असेल मला नाही राहायचं, तर मग कोर्ट सांगतं नवऱ्याला की तू तिला जबरदस्ती करू शकत नाही.
अच्छा.
2018-19मध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश होते मिश्रा साहेब, तर त्यांनी एक दिलं होतं की पत्नी ही पतीची मालमत्ता नाही.
मग आता मालमत्ता नाही म्हणलं तर मग कायद्यांमध्ये हे बदल झाले पाहिजेत. मुळीच मालमत्ता नाही आहे, परंतु पूर्वीचा काळ जर आपण पाहिला की पुरुषप्रधान संस्कृती आपण म्हणतो, पुरुषप्रधान आहे, बऱ्याच पुरुषांनी त्यांच्यावरती अन्याय केले असतीलही, सध्या नसतीलही, परंतु धोंडो केशव कर्व्यांनी विधवेशी लग्न करून विधवा स्त्रीला दुसरा विवाह करण्याचा हक्क अधिकार मिळवून दिला. राजाराम मोहन रायांनी सतीची चाल बंद केली. महात्मा फुल्यांनी मुलींसाठी पहिली शाळा काढली. स्वतःच्या पत्नीला सावित्रीबाई फुलेंना शिक्षिका बनवून ती म्हणजे पूर्ण शिक्षणाची मुहूर्तमेढ त्यांनी रोवली. म्हणजे अशा सगळ्या गोष्टी असताना सुद्धा पुरुषच जुलमी कसा काय होतो? म्हणजे ह्याच्यामध्ये स्त्री आणि पुरुषांमध्ये खरं तर भेदभाव करणं चुकीचं आहे. आणि राज्यघटनेच्या कलम 14 नुसार जर पाहिलं तर इक्वॅलिटी बिफोर लॉ आहेच आहे. त्याच्यामुळे जर आपण जे म्हणतो की स्त्री आणि पुरुष यांच्यामध्ये भेदभाव राज्यघटना करत नाही, तर मग कोर्टामध्ये महिला म्हणते की मला नांदायचं नाही आणि तो पुरुष म्हणतो की मी तिला नांदवायला तयार आहे, तो कोर्टाकडून म्हणणं येतं की नाही, तू तिला जबरदस्ती करायची नाही. मग हे कायद्यांमध्ये हे बदल झाले पाहिजेत.
ही तफावत आहे खरं तर.
ही तफावत आहे, परंतु ही तफावत नाही. कोर्टाकडून आम्हाला सांगितलं जातं, वकील साहेब तुम्ही कायदे मंडळात जाऊन कायदे चेंज करून घ्या. आता हे वकिलांचं काम नाही, हे त्या पक्षकारांचं काम नाही. खरं तर जे सरकार आहे त्यांनी ह्याच्यामध्ये कुठेतरी इनिशिएटिव्ह घेऊन ह्या कायद्यांमध्ये बदल केले पाहिजेत. पण हे असं होताना दिसत नाही. गेल्या अनेक वर्षापासून हे सातत्यानं तसंच्या तसं चालूच आहे.
निश्चितच या सगळ्या मुद्द्यांवरती आपण बोललो, पुरुषांच्या हक्कावरती पण बोललो आणि कशा पद्धतीने कायदे आहेत की ज्यामध्ये काहीसा बदल करण्याची गरज आहे. कारण जर आपण समानतेबद्दल बोललो तर ते अधिकार जे स्त्रियांना कायद्याने दिलेले आहेत तसेच पुरुषांसाठी सुद्धा असावेत, असं म्हणणं जे आहे ते शिंदे सरांनी मांडलं. या मुद्द्यावरती आपण पुढे सुद्धा या मुद्द्यावरती बोलूया, पण तूर्तास या मुलाखतीमध्ये इथेच थांबूया. सर, तुम्ही आलात, आम्हाला वेळ दिली, मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.